Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. चऱ्होली प्रभाग क्रमांक 3 मध्ये भाजपाचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आलेत. सचिन भाऊ तापकीर, नितीन अप्पा काळजे यांच्या कार्यकर्त्यांनी चरोलीत, तर सारिका गायकवाड, अर्चना सस्ते यांच्या कार्यकर्त्यांनी मोशी येथे गुलाल आणि भंडारा उधळत आपला आनंदोत्सव साजरा केला. या विजयी क्षणामुळे प्रभाग 3 मधील चऱ्होली, मोशी, डुडुळगाव परिसरातील कार्यकर्त्यांचा आनंद आणि जोश सर्वत्र दिसून आला. काही पालिका वगळता राज्यासह पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत निर्विवाद बहुमताचा आकडा पार करीत भाजपाने सर्वत्र एक हाती सत्ता काबीज करण्यात घवघवीत यश मिळवले आहे. यात मोठ्या शर्थीने खिंड लढवणारे अजितदादा पवार यांना मोठी हार पत्करावी लागली. दमदार विजयाकडे वाटचाल करणाऱ्या भाजपाने मात्र जवळपास सर्वच पालिकेत यश मिळवत भाजपा एक विजयी ब्रँड असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध केल्याचं दिसून आले. प्रभाग 3 मधील मतमोजणीच्या प्रारंभी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपामध्ये काही ठिकाणी काटेची लढत होताना दिसून आली. दुपारनंतर मात्र भाजपाने सर्व जागांवर आघाडी घेत राष्ट्रवादी काँग्रेसची पिछेहाट करीत बहुमताचे आकडे पार केले. यामध्ये भाजपाचे सचिन भाऊ तापकीर, नितीन आप्पा काळजे, सारिका गायकवाड आणि अर्चना सस्ते यांनी घवघवीत यश संपादन करीत विजयाचा गुलाल उधळला आहे. त्यामुळे मोशी, चऱ्होली आणि डुडुळगाव परिसरात दुपारनंतर सर्वत्र जोरदार विजयी जल्लोष सुरू असल्याचं दिसून आलं. या निवडणुकीत अनुसूचित जाती प्रवर्गातील महिला उमेदवार पूनमताई मगर यांच्या नारळ चिन्हावर 1174 मतदान झाले. पॅनल टू पॅनल मतदान झाल्यामुळे त्यांना एक अपक्ष म्हणून निवडणूक लढवणे निश्चितच अवघड गेले असले तरी त्यांनी एकाकी दिलेली लढत कौतुकास्पद असल्याचे मानलं जात आहे. आपल्या विजयाबद्दल आपले मनोगत व्यक्त करताना नवनिर्वाचित नगरसेवक सचिन भाऊ तापकीर यांनी प्रभागातील सर्व मतदारांचे मनापासून आभार मानले असून त्यांच्या या विजयाचे सर्व श्रेय सर्व मतदार, कार्यकर्ते, युवक, युवती आणि सर्व माता भगिनींना दिले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.